करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा बोड्याचे.
ए बाशिया, ए बाशिया, come here, come here. अरे मी ऐकलं पशाला भारी इंग्रजी बोलतो. होय.
अरे त्याची काय इंग्लिश बघतोय ना तू, माझी इंग्लिश बघ की.
बोल बर.
तुझ्या किरडीचा मोडला बांब, तुझ्या तुझ्या पालखीचा निघाला धोर लवकर.
गावात एवढा स्टॉक आहे हे माहीतच नव्हतं.
लगा बायाना तरी सोड.
अरे गपला का ते बघ, खरी मजा ना तर बाय मध्येच आहे.
अहो तो रंगराव सरपंच झाल्यापासून गावचं पाक वाटोळ झालं या.
अहो पैसे घेतल्याशिवाय कामच कुठलं करत नाही तर.
आता सरपंच साहेब आले ना की पटकन सह्या करून टाकतो, काम झालं म्हणून समजायचं. या.
सरपंचाचं आणि ग्रामसेवकाचं काहीतरी लफडं चाललंय.
मुडदा बसवला त्याचा लय हाय आतल्या गाठीचा भाड्या.
हे
वासला घोटाळेबाज सरपंच असल्यावर गावचं काय अजून वाटोळ व्हायचं राहिलं या.
रंगराव नावाचा शापच आहे गावाला.
अहो आबा, तुमच्या आणि ग्रामसेवकाच्या नावानं गावात लोक बोंबलाय लागले.
आता बाबा ह्या अख्ख्या गावाला फक्त तानाजीराव तुम्हीच वाचवू शकता.
ही गोष्ट खरी आहे, पण त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी असणं गरजेचं आहे.
आम्ही सगळे पाठीशी आहोत तुमच्या. आम्ही सगळे पाठीशी आहे तुमच्या.
मग बघा आता त्याचं कसं घोटाळा बाहेर काढू आपण. बोललं तर हवा नुसती तोंडातनं बाहेर येते, कोतळा बाहेर काढणार देवा. चला चला सगळे, चला चला.
बाबा तो तानाजी आपल्या वाड्याकडे यायला लागलाय आणि संग गावातली माणसं पण आहेत ती.
करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे.